नक्कीच यावर्षी ते रामनवमी खूप खूप स्पेशल असे आहे. मागच्याच वर्षी अयोध्येमध्ये प्रभू श्रीराम श्रीरामांचं भव्य असं मंदिर उभारलं गेलं आणि केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये दोन्ही ठिकाणी हिंदुत्ववादी सरकार असल्यामुळे अतिशय भयमुक्त वातावरणात ही रामनवमी साजरी होते. तुम्ही बघितलं असाल, जेव्हा इतर पक्षाचे सरकार होते त्यावेळेला रामनवमी असेल, हनुमान जयंती असेल, गुढीपाडव्याची शोभायात्रा असेल, ह्याच्यावरती कट कुठून कुठला दगड येईल, कधी ॲसिडची बाटली येईल अशी भीती नेहमी असायची. परंतु जेव्हापासनं हिंदुत्ववादी सरकार प्रत्येक राज्यामध्ये आले, ते उत्तर प्रदेश असेल, महाराष्ट्र असेल, गुजरात असेल, तर अतिशय भय भयमुक्त अशा वातावरणात सगळे सण साजरे केले जातात. आणि म्हणून या रामनवमी निमित्त सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो.
तरुणांना काय संदेश द्याल?
तरुणांना सांगेन नक्कीच त्यांचं करिअर बघण्यासोबतच आपले देशभक्तीसुद्धा टिकवली पाहिजे. देशभक्ती करायची असेल फक्त बॉर्डरवरतीच गेलं पाहिजे असं नाही, आपल्या आजूबाजूच्या परिसरात सुद्धा हिंदुत्ववादी वातावरण टिकवलं पाहिजे. जर धर्म टिकला तरच आपला देश टिकेल, म्हणून जास्तीत जास्त धर्मजागृतीचं काम घेऊन तरुणांनी धर्माच्या प्रसारासाठी पुढे यावं असं मी सर्वांना आवाहन करतो.